आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महाकुंभमेळ्याच्या मुद्द्यावरून राज्यसभेत गदारोळ. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज दुसरा दिवस आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहात आज सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये महाकुंभमेळ्यात घडलेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेवरून आरोप प्रत्यारोप झाले. राज्यसभेच्या सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षाच्या खासदारांनी प्रयागराज येथील महाकुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीचा मुद्दा उपस्थित केला. तसेच या चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेबाबत सभागृहात चर्चेची मागणी करण्यात आली होती. मात्र विरोधी खासदारांची ही मागणी मान्य न केल्यामुळे सभागृहात खासदारांनी जोरदार घोषणाबाजी केल्याचंही पाहायला मिळालं. दरम्यान यानंतर काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे देखील सभागृहात बोलताना विविध मुद्द्यांवरून चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले. मल्लिकार्जुन खरगे यांनी महाकुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीबाबत आपलं म्हणणं मांडत असताना घटनेतील मृत्यूंच्या आकडेवारीबाबत शंका उपस्थित केली. यावरून राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्यात शाब्दिक चकमकही झाली. हिडकल योजनेतील पाण्याच्या हक्कासाठी भव्य मोर्चा. हिडकल योजनेतील पाणीसाठा हा बेळगाव शहरासह आणखी काही संस्थांच्या हक्काचा आहे. त्यामुळे हा पाणीसाठ्यामध्ये धारवाडला वाटेकरू होऊ देणार नाही, असा इशारा देत शहरातील विविध संघटनांच्या वतीने सोमवारी भव्य मोर्चा काढण्यात आला. तसेच प्रशासनाला निवेदन देण्यात आले. या मोर्चाला हॉटेल असोसिएशन, सहकारी पतसंस्था, शेतकरी संघटना, दलित संघटना, लिंगायत संघटना, माजी नगरसेवक संघटना, श्रीराम सेना यांच्यासह विविध संघ संस्था यांनी पाठिंबा दर्शवून मोर्चा भव्य बनवला होता.
बेळगावसह संकेश्वर, अथणी, हुक्केरी आदी तालुक्यांना पाणीपुरवठा करणाऱ्या हिडकल जलाशयापासून हुबळी धारवाड औद्योगिक क्षेत्राला पाणीपुरवठा करण्याच्या हेतूने चिक्कोडी गोकाक तालुक्यातील शेतजमिनीतून ऐंशी किलोमीटर लांबीची जलवाहिनी घालण्यात आली असून यामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान तर झालेच आहे. शिवाय या प्रकल्पामुळे बा बेळगाव आणि बागलकोट जिल्ह्याला भीषण पाणी टंचाईला सामोरे जावं लागणार आहे. त्यामुळे याला प्रखर विरोध राहील असा इशारा देण्यात आला. परवानगी नसतानाही हिडकल ते धारवाडपर्यंत जलवाहिनी घालण्याचे काम सुरू झाल्याचे वृत्त आहे. मात्र पाटबंधारे विभागाकडून खुलासा मागितल्यानंतर त्या कामाला कोणतीही अधिकृतता देण्यात आली नसल्याचे सांगण्यात आले आहे. श्री स्वयंभू गणेश मंदिरात महाप्रसादाचे वितरण. गणेश मार्ग खानापूर रोड टिळकवाडीतील श्री स्वयंभू गणेश मंदिरात सोमवारी महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. माघी गणेश जयंतीनिमित्त श्री महागणेश जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यानिमित्त मागील दोन दिवस विविध कार्यक्रम साजरे झाले. देवस्थान कमिटीच्या वतीने गणहोम आणि प्रसाद वितरण करण्यात आले. तसेच भजन पूजन आदी कार्यक्रम देखील पार पडले. यामध्ये भक्तवर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. सोमवारी आयोजित महाप्रसाद वितरणाला दुपारी बारा वाजता प्रारंभ झाला. संपूर्ण टिळकवाडी, अनगोळ, भाग्यनगर, चिदंबरनगर यासह शहराच्या विविध भागातून आलेल्या हजारो गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हरिबोलच्या जयघोषात रथोत्सवाचा सोहळा संपन्न. आंतरराष्ट्रीय श्रीकृष्ण भावनामृत संघ इस्कॉनतर्फे सत्ताविसाव्या हरेकृष्ण रथयात्रा महोत्सवाची रविवारी सांगता झाली. रविवारच्या दिवशी विविध कार्यक्रम झाले. सकाळी मॉरिशसचे सुंदर चैतन्य स्वामीजी महाराज यांचे प्रवचन झाले. यामध्ये त्यांनी रथयात्रा हे भक्त आणि भगवंत यांच्यामधील आदानप्रदान दर्शविते. भक्त ज्या प्रेमभावनेने त्याची दोरी ओढतात तितक्याच तीव्रतेने भगवंत प्रतिसाद देतो असे सांगितले. त्यानंतर दुपारी महाआरती करण्यात आली. तसेच भजन, कीर्तन, प्रवचन, नाट्यलीला आणि महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यामध्ये हजारो भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये वडगाव येथील विद्यार्थ्यांनी भरतनाट्यम सादर केले. सायंकाळी इस्कॉनच्या विद्यार्थ्यांनी संस्कृतमधून नाट्यलीला देखील सादर केल्या. याला उपस्थितांची दाद मिळाली. विविध कार्यक्रमांच्या आयोजनाने दोन दिवसाच्या रथयात्रा महोत्सवाची सांगता झाली आहे. श्री विसर्जन मिरवणुकीत दगावलेल्यांच्या कुटुंबियांना मदतीचा हात. मागील वर्षी श्री विसर्जन मिरवणुकीच्या वेळी काही अपघातामध्ये दगावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या वतीने आर्थिक मदत देण्यात आली. मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर यांच्या नेतृत्वाखाली मंडळांना आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत शहरातील मंडळांनी आर्थिक मदत महामंडळाकडे जमा केली होती. रविवारी ही मदत त्या कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आली. यावेळी चंद्रकांत कोंडुस्कर, सचिव आनंद आपटेकर, विकास कलगटगी, दसरा महामंडळाचे सचिव विजय तमुचे, चव्हाट गल्ली येथील गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष श्रीनाथ पवार, बळवंत शिंदोळकर, कुंज नावगेकर, विनायक पवार, प्रथमेश मोहिते यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते.
जिल्हा शिक्षणाधिकारी लीलावती हिरेमठ यांची कै एम डी चौगुले व्याख्यानमालेत सदिच्छा भेट. अभियंता, समाजसेवक व शिक्षणप्रेमी आर एम चौगुले यांच्या प्रेरणेतून चाललेल्या कै एम डी चौगुले व्याख्यानमालेला जिल्हा शिक्षणाधिकारी लीलावती हिरेमठ यांनी नुकतीच सदिच्छा भेट दिली. तसेच आर एम चौगुले यांच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. आज समाजात स्वतःच्या स्वार्थापोटी अनेक गोष्टी घडत असताना सीमा भागातील वंचित विद्यार्थ्यांची ज्ञानलालसा पुरी व्हावी, विद्यार्थ्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात, यासाठी दर रविवारी या व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात.